रवी, तुझ्या फणसाची आम्ही फणस काढला हवा. नमस्कार, मी गुरु पाताडे पुन्हा एकदा लाईफस्टाईल कोकणवरती तुमचं स्वागत करते. तर आज एक दोन मित्र माझे इलेत मुंबईवरना, एक किलो पुण्यावरना, दोन इलेत मुंबईवरना. मॅच होती, मॅच आम्ही हरला आणि आता म्हटलं दुपारचं करायचं काय, तर ते आता संध्याकाळी जाणार मुंबईक. मुंबईक म्हणजे मुंबईवरनं तो एक जाणार पुण्यात. तर तो म्हणता की आपण फणसाची भाजी करूया. तर आम्ही ह्या फणसावर चालला. आता बघूया फणस हा की नाही तो, कारण का आता फणस जुनावलेले असतील तर मग ती भाजी आम्ही करू. बघूया. हे पोर आमचे सगळे जमले आहेत, जाऊन बघता. हे आमची होळी असता. आणि हो काल माका वाटतं राकस जायला नाही, काल म्हणजे अजून माका वाटतं महिन्याभरान होळी असणार. ह्या फणसाला आम्ही चालला. तर आता आम्ही इला शेलारांच्या घरात. ह्या घर बंद असता, म्हणजे सणापुरतं चालू असता. रवी, आम्ही तुझे फणस काढता, आमका माफ कर. काय काय ह्या पोराचा वर चढतस. ह्यो ब्लॉग जर तू बघितलंस तर आमका माफ कर. तुझी आम्ही परमिशन घेऊन हे फणस काढता. एक दोन फणस वर हत, एक दोन फणस वर हत. रवी, जर तुझं फणस तुका दिसलो आणि ह्यो तू जर ब्लॉग बघितलंस तर कमेंट कर, तुझ्या फणसाची भाजी आम्ही खाता ती कशी वाटली. ह्योच तो इलो हा, ह्योच तो इलो हा, इसुरू उदाना ढमसो इलो मुंबईवर ना, ह्यो ना, ह्यो इलो पुण्यावर ना. तू वर चढता फणसावर, तो एक तिकडनं चढता, तो रे कोण तिकडनं बंटो, हां बंटो. आणि ह्यो डमसो. आणि ह्यो कोण हा तुषार, तुषारचा टी शर्ट घातला ना, ह्यो कोण हा सुबनो कांडली. तो अडकलो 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 अडकलो, अरे अडकलो.
पाच करा पाच.
पाच कशा आपल्या खय पिकत घर, आपल्या खय पिकत ठेवतो हा. चांगलो हा तो ढकला, बाकीचे फणस पडता ना हा.
दोन ढकल दोन.
दोन ढकल म्हणजे तो तो एक तर चांगलो हा. हा तो ह्यो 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 राईट साईडचो हय तो नाही रे, वरचो रे तो, वरचो तो बघ, तो वरचो चांगलो आहे का तो जुना, थोडंसं जुना म्हणजे बारीक तो नाही, त्याच्या बाजूचो, त्याच्यात थोडेसे तरी गर असतील.
यो. अरे या साईडचा बघ.
हां हां, थोडेसे गरे असतील.
या पाठी ना धमक्या तू.
हां, तो ढकल, पण बाकीचे फणस पडता नाही. हा हा तो तो बाकीचे ह्या ह्या याच्यावर चढ आणि वर नाही, बाकीचे फणस पडता नाही. हे वाघ, हे बाबलो बाबू बाबो, ह्यो कोण तुषार
हो ना रे.
कांडली धीरो. हा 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 काढला. हा बरोबर बरोबर.
टाक खाली.
टाक खाली, काय पिकत ठेवतो हा, काय होतं का, टाक खाली.
एकच ना अजून एक.
अजून काही जुनावलेलो असत तर बघ.
एकात काय होणार नाही.
एक एक काढला, पण एकात आमचे काय, आमचा एकात काय भागणार नाही, त्याच्यामुळे अजून एक ए चांगलो हा काय बघ, आधी ए चांगलं जुना काय बघ जरासो.
सगळ्यात खाली होतो बघ.
त्या ना पण जुना रे.
हा हा बघा बघा बघा.
एका माती घेऊन.
खया थांबा, अजून काहीतरी वर फणस बघूया. थांबा जरा, वर फणस खाई बघता. म्हणजे लेकी पण येलो तिकडनं आमचा आवाज ऐकून. काय बाबू ते काय आहे ते?
बघायला आलो.
हा हा थांबा थांबा, ढमसो दादा तिकडनं फणस काढता.
आम्ही बघायला आलो. काढ काढ रे.
हा ढमसो दादा फणस काढता. खयलं वाटतं काढला आणि आता हे दुसरं काढता.
हळू काढ.
रवी तुझ्या फणसाचे आम्ही फणस काढला वा, भाजी करता. बघितलंस तर कमेंट कर. डमशा गळता एडी गळता कशा टाक आता, कशा वा टाक. भारी भाजी करूची आपल्या. खय टाकलं?
तुमका आपला कपा करू.
हा ठीक आहे ना, चल.
पान लाव पान, ए तुषार पान लाव पान.
म्हणजे फणस काढून झाले, हे दोन जण उतारतात खाली बंटी आणि
घाल उडी, काय नाही बुटत तुझे. अरे उडी घाल बुटत.
दीर्घ्या ये.
डमसो.
अरे घाल बुटत.
उतार,
पेस्ता.
मोडली बिल्ली तर
चल उतार, अजून लय काम त्या फणसाक फोडूचा, घरे काढूचे. चल
उड दीर्घ्या बघू तोड.
अरे तर झाडच्या पेस्ता.
हा मारला म्हणजे चल. हा मेलो मेलो मेलो, लाकडात मेलो रे.
ए हा रे लाकडा.
शिडी पण मेला भारी हा बिजागरावाली.
थांब थांब. हा बाद झाला.
डोंगर म्हणजे आमच्या वाडीतनं दिसणार हो. आणि आम्ही दुपारची बसलेले असता, ती फणसाची भाजी केली ना एक रील, ती पण ह्या फणसाखालीच केलेली होती. पण धीरान तिकडनं आणि एक दगड आणला ना, आमची अर्धी चूल झाली. आता अख्खी होत, आता चूल झाली.
अरे वा
जरा व्यवस्थित लाव, जरा व्यवस्थित लाव. हां हां इकडे चुलीचं काम चालू आहे. आणि शुभनो शुभना हो बस ठीक आहे, चालतील. चल आपल्या काय स्टार्टिंग आहे, चल चालतील. फक्त गरे काढू हवे. सुमन्यानं अर्ध फणस फोडला. हत गरे हत, हा हत हत भेटती साधारण हत बस झाले. जरा जराशे गरे झाले, जास्त पण जुनाल नाही.
काय काय काय
झाला झाला.
हा
लाकडा घाल का ते
त्या दिवशी वेळेला एवढं पण करू नये.
पप्पा उचलून दे जरा.
त्या दिवशी कायच नव्हतं.
मी टाकलं नाही उचललो.
काय म्हणता? बरे आहेत गरे, थोडेसे बरे आहेत, लवकर शिजत भाजी.
गंध बनाव तुझा
अरे बसा होय.
हे बसा रे, बसा बसा. हे काय गरे काढूक चालू करा, चला बसा बसा बसा, चला बसा.
दुकानला
हे तेल लावा, हे तेल लावा आता चालू करा, चला.
बाब्या घेतलं.
तो बंटो लाकडा आणता बघ. अरे आपापली जिम्मेदारी घ्यावा.
जेव्हा रे जेव्हा नाही तू पण घे.
हा कांडे पेटी कोणी आणला ना काय माचीस? नाही
बस ना. हे दोघांका लाव, एकाक नाही दोघांका लाव.
याच्याला घेवा ये.
दोघं लंग लाव.
ए म्हणजे आणि हा पण काढा.
चला ह्यानं आपलं काम चालू केलं घरी काढूचा. बसा चला, बसा बसा चला, बसा चला चला.
ते नको तुला फास.
हां ह्या फणसात जरा माका वाटतं घरी असणार वाटतं चांगले. होय हा, हां ह्या फणसात चांगले घरी आहेत. होय. धीराची चारकंडा करण्याची एक पद्धत वेगळीच हा. हे डायरेक्ट चारकंडा केला ना <laughs> एका फटक्यात.
मग सर रापत नाही.
डायरेक्ट रापत नाही राहिलो, मस्त गेला. एक पुण्यावालो होय बघता. अरे मुंबईला घर
काय नाही.
हा देवांग आणि हो ओंकार
जेव्हा झोपलो
बोलवते का? बोलव,
बरोबर.
ही वेळ परत येत नाही. ठीक आहे चल जाऊ दे, झोपलो जाऊ देस त्यांना, जाऊचा संध्याकाळी मुंबईत.
झोपलो.
तुम्ही तुमची कामं करा चला. बाबू तू पण काम करते?
मी पण करते.
काय काम करते? हां अच्छा करते. तुझं काम नाही ते नको काय करू.
पाटलाक लाव, पाटलो येतो.
हां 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 तू फक्त काय करते, बघते नुसती. हां हां अर्धे गरे काढून झाले होते. किती जण काढतोय? सोबनो, बाबू, बाबू, त्रिशा, तुषार, बाबलो आणि ही लेक माझी फक्त टाइमपास करता. ह्यो पुण्यावालो माणूस काय फक्त काय. हां हां
जे अश्विन टू फोक्स आउट. आता किती रन झाले?
हां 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 हां
145 वर 9 विकेट. आता एक विकेट गेलो की आपली आता बॅटिंग होईल. म्हणजे England lead 191 runs.
हां म्हणजे 200 आपल्याला लीड भेटत.
त्याच फक्त सांगितलं.
हां आता पुण्यात जाणार कधी तू?
हा बाकी काय रात्री.
ते राहा काय फणस बिनस विकून आपण गुजारा करूया.
पाणी दे.
एका फणसाची भाजी विकूया. हे टोप असूच अजून तामान लावून ठेवलेलो हा. जोपर्यंत घरे आपण काढून होत नाही तोपर्यंत चूल कशा पेटवायची. बाबू कांडेपेटी कुठे आहे? माचीस कुठे आहे?
त्याच्याकडे.
दिलीस?
ए बंड्या खाया.
हां हां दोन फणसाचे गरे एवढेच झाले.
हा ही बघ.
चिरूचं काम चालू आहे.
अशी किरकिरी लावतो ना.
इकडे इकडे आग पण पेटवला.
आता डाळ घ्या, डावळ घ्या. चला आता मी जातो पलीकडे दुबईला.
आमचे गरे आता सोलून झाले आहेत. बंड्या आता येईल खाव खय आई ती भाजी.
या गेलो काम.
काय केलं मी, आमचे गरे सोलून झाले आहेत. गऱ्याक जरासं कार्बन इलो हा, म्हणून जरासे गरे गरे काय दिसतात, पण ते खराब झाले नाही. त्या चिखल बिकल काय लागलं नाही. ते गरे तसेच
गार कशा यात टाक.
जास्त नको टाकू पाणी.
ते गार कशा लागतं, ते गरे तसे असतात. आता आम्ही त्याची जरा धुणार बिणार आणि व्यवस्थित मस्त भाजी करणार.
बस बस लय कशा.
रामदे.
चांगली धु, चांगली धु सुबन्या. ह्यांका मुंबईला ह्यांका चांगली भाजी घालूया करून. दोघां झोपलेत ना, मुंबईला घालूया. पुण्यावालो येलो हा, स्वतः मेहनत करता.
मुंबईला अजून खंय नाही.
मुंबईवालो अजून काही इले नाही, झोपले. आग मस्त पेटली आहे. ह्यो आमचो गेमिंग फणस.
पुणेकर कसं काय?
हीच ती जागा, हेच ते पोर मेलेले असतात खेळत. ते चला तेला ना बघू ताबो तेल तुमच्या तेलान.
खाली गेलं हरे वाटत.
हा. जराशी खप्पर लावले ते का
ए खप्पर आणती थंयची. बाबा येते ना खप्पर आण.
तू लागतं तेल.
तिकडे तिकडे.
फणसाची भाजी करायची आपल्याला.
ए सगळे पिवे झाले बघ.
चिकन मसाला टाक,
पिव भैया, तू पण पिव, मी पण पिव, ड्रीम तो पिव, यो पिव, बिरा.
अरे आता कोणा फोन करू नका, वाढत चालला.
कारण भाजीच कमी आहे.
आता कौटच
दोन दोन फोडी तरी खाऊ भेटून दे. तर त्या दिवशी मला एवढी भाजी होती तेव्हा कोण खाऊक नाही.
बाय, माझा मोबाईल पडत
मसालो, मीठ, तेल सगळं आणलं.
महत्वाचं.
लसूण विसरलेला, लसूण बाबा घेऊन इलो. किती आणलं? हा, भरपूर झाले. चल झेदर ते का ते का झेदर, चल झेदर
बास.
झेजर झेजर
ए अशी जर
दे झेदर.
कोयता घ्या आणि बॅट बॅट आहे तुझ्या पाठी.
शेकर आहे, शेकर ऍड झालो.
मी
अजून इकडे अरे किती उच्च बस झालं.
एवढी एवढी.
आणि एखाद्या उडाली. बाई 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 बाई.
चल तू.
ए टोप ठेव, टोप, ए टोप ठेव, टोप ठेव, टोप ठेव.
टोप ठेव, टोप ठेव, इले
चल तेल टाक, तेल टाक, तेल टाक.
ये ये तू वाडको वाडको कोल.
चल तेल टाक, तेल टाक, चल तेल टाक. नमशा तेल टाक,
वरना टाका जरा, वरना टाक जरा, वरना टाक.
थांब थांब थांब.
कर्नाटक.
हा, वरना टाक, वरना टाक.
टाक. नावाकच जाते तर काय ह्याची जंगलातली भाजी. टाक लसूण टाक, चल.
ते ह्या ह्या काय
पाणी टाकून कर. थांब थांब थांब.
काय तो
हा.
कढीपत्तो आहे, कढीपत्तो मेले जायत करपून.
ह्याच्यात पाणी होता कडीपत्त्यात,
हा पाणी होता.
त्याच्यामुळे त्या
त्या दिवशी आपण काय
हा पाणी होता म्हणतो. हा
पाणी होता, पाणी होता रे कडीपत्त्यात, म्हणून तो असा झाला.
हा बरोबर बरोबर. थांब,
तर माझे नको कांदो
मीठ टाकूया ना.
हे मीठ टाक, मीठ टाक,
टाक.
थांब, लसूण बाजून येत.
मीठ टाक, मीठ टाक, मीठ टाक, मीठ टाक. तू लसूण भाजून मीठ टाक. चल
टाक सगळा.
मटन
मीठ बघा, मीठ बघा.
तो बघ कोण तो सगळा म्हणता. वा बस झालं ए.
बस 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 बस. ए दिया खार करतो की
बस बस झाला, बस झाला, बस झाला, बस झाला.
भांड्या 2 चमचे लागणार आहे.
ए
काय म्हणजे मालूम नाही.
गाय नको रे.
काय नाही, थोडेसे चालतात, थोडेसा.
बस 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 आता टाका काय त्या
देवशे टाक मसाला, टाक टाक मसाला.
टाका कर आपली.
आता गरे गरे तयार ठेवा, गरे तयार ठेवा. टोप उतरव, टोप उतरव.
हो चिकन मसालो टाक टाक टाक, तू काय
काय
टाक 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 टाक.
हवा त्या टाक. बस तुझा
जरा पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक.
पाणी टाक, पाणी टाक लवकर लवकर.
हा आता डबल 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 डबल.
हा वा
हे भांसरा काय, भांसरा काय. हा डबल, चल डबल डबल डबल. हे गरे पण तयार आहेत, गरे तयार आहेत.
टाका टाका त्या
बंटे टाक, बंटे टाक, बंटे टाक.
ए बाहेर पडती
हे हातात टाका.
अरे
मी आला.
वा.
वासच बरं इलो.
खरं बरोबर की नाही, बरोबर की नाही?
हा वास बरं इलो. चल आम्ही आचारी मागवला पुण्यावर नाव.
देखो आचार चलो देखो.
आचारी Ravindra Patade, Ravindra Santosh Patade,
नाही रे,
Man from Pune.
man from Pune, Pimpri Chinchwad.
Pimpri Chinchwad
आणि काय
साने चौक.
गार पाणी टाकू नको अंड्याच्या.
साले चौक.
थांब रे,
ते काय नको टाकू अंड्याच्या.
माका जरा भैसर तुले हेलो दे.
झाली 5 मिनिटात होता.
ए लाकडा पुढे कर, लाकडा पुढे कर.
भाजी चांगली मस्त ढवळला ना. ह्या ना परात त्याच्यात ठेवू गवी ह्या पाणी टाकून.
ती लाकडा रे पाट.
लाकडा लाव, चल
म्हणजे लाकडा दे.
लाकडा लाकडा रे.
लाकडा लाव.
ठीक आहे,
ढवळ आता, चल पाणी टाक, चल
चला पाणी टाका आता. बस
लाकडा चांगली लाव, चल.
ए तुया उकला आहे. शेखर ते मसाले
ढवळ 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 ढवळ
अजून घे पाणी.
ढवळ. आधी बस झाला दिरे पाणी.
नाही अजून थोडा टाक ना.
अजून हवा
बघ काय
नाही आठवत रे कशा.
थोडा हवा, मग चांगली शिजव.
थांब जरा, आधी थांब जरा, थांब.
तू आग कर आणि ताट ठेव, चल.
चला
ते ह्या करणार
आग कर, आग कर, ताट ठेव, ठेव ठेव, चल ठेव.
ठेव का सगळं.
कारखाना उचला उचला उचला, लवकर उचला.
अरे ही झारखंड नको.
थांब रे.
आपल्या चटई झोपू हवी उद्या परत.
माती शेती केला, माती माती शेती केला माती.
आ माती झाली, एकच कांदा होता रे त्याच्यात. जाऊन चल,
अरे उकल हे
घ्या बे.
उचला उचला उचला.
सगळ्या मळीत टाक, मळीत.
ताट ठेवला भाजीवर, पाणी जरा टाकला. आता बघूया किती वेळ शिजता. माका वाटतं ही भाजी शिजत रे 15 मिनिटात. हा, 15 मिनिटात भाजी शिजत,
केळीचा पान आणा. ए तुषार, केळीचा पान आणा जा. काही ना पण
15 मिनिटात शिजत. ह्यो इस्तव केला गावठी आमची चूल, 3 दगड लावला. ह्यो कुक आचारी खायना बाहेर ना मागवलेला बघा. हे शूज बीज मस्त पांढरे होत.
काय लाल झाले ते खेळताना.
हा काढ काढ ताट काढ, बघूया शिजली का भाजी. चल काढ काढ, ढवळ ढवळ ढवळ, एका बाजू गेला ते ढवळ ढवळ. आणि पाणी टाकू म्हणतात ना, कशा होता पाणी आणखी? हा मग बस झालं पाणी.
पाणी सुटलं.
एका बाजूक गेला म्हणजे त्या एका बाजूकच सगळी आग लागतं आकडे आतमध्ये ढकल.
आकडे आतमध्ये नको. ए लाकडा इकडनं लाव. ए बस झाला लमशा.
दोन्ही साईड ना.
तिकडनं ती बघ पाटी लाकडा किती.
ए ताट ठेव, ताट ठेव. ए लाकडा इकडनं लाव.
ते लाकडा लाव, ती बघ पाटी किती.
थांब आता जर काय झालं आता 60% भाजी शिजली.
आहे ना षटकार केवढं सांगू.
कोणाचो
ह्यो बघा, हय एकटोच मारता, सारको भाजी बघता. आणि इकडं मात्र आशिरच सगळं. हे बघा, कधी भाजी शिजता आणि आम्ही खाता. आणि हो बघा करामती.
Danger danger.
5 मिनिटं थांब.
दमशा शिजली.
अरे या जरा
5 मिनिटं.
थांबा तर मग जरा पाणी टाक,
पाणी टाक.
जरा पाणी टाक मग.
पाणी पाणी हे.
जरा पाणी टाक रे. भाजी भाजी मस्त शिजली आहे जवळजवळ. आता उतरवतोय तिला. बघा जराशी तिखट झाली हा पोर म्हणतात, पण बऱ्यापैकी झाली आहे. चला आणि किती होणार भाजी?
आपण सन्मान
शिजली हा काय रे?
श्रीमान पण गेलेलो तो.
शिजली हा.
एकच भेटला पण अरे श्रीमान
तोच भेटला. जराशी बाकी आहे.
हा तोच हा.
घोटके शिजलं नाही. तुमका जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला माझ्या भाषेत सक्कर फ्राय करायला विसरू नका.
सकरा पाय काहीतरी करा आपण.
अरे काय खातास ती पोर येऊन दी.
इथे येऊन ते थांबा.
फोटो काढू दे.
तिखट कान मारा.
पान बघ.
त्यांका
भाजी खाऊक माझी लेकी पण इलो. पूर्वी, त्रिशा, अरे परी पण इला. अरे अरे परी पण इला. परी ये, परी ये, ये.
बसायला जागा नाही इथे बाबा.
ये ये काय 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 येत नव्हती.
आम्ही फिरत आलो.
येवा येवा भाजी खाऊ या, येवा भाजी खाऊ येवा,
चला चला.
येवा भाजी खाऊ या. बारक्या पोरांची आम्ही वाडिओ काढता. ए काढ रे काढ रे वाडिओ काढ, वाडिओ काढ, वाडिओ काढ, बारक्या पोरांची वाडिओ काढ.
नाही नाही.
झेळ झाला पूर्वीची. हा आता
परी
ही झाली त्रिशाची आणि परीची काढ रे.
परीची काढ.
आणि ही झाली परीची.
पेक्षा आज कमी आहे ना.
ठीक आहे, त्रिशा परी आणि ही माझी पूर्वी. चला खावा जावा जावा खावा जावा भाजी, लांब जावा इकडनं.
गरम.
चला
त्याने त्या लय खाला ना त्याने.
सगळी पोरा भाजीचा आस्वाद घेतात.
होय ना.
मस्त झाली भाजी.
ए भाजी कशी झाली? ए भाजी कशी झाली?
मस्त.
बरी हा?
एकदम रास.
हा रास एक नंबर रावस.
रावस.
ओके चला आमचो ब्लॉग आता ह्यो आहे संपलो. तुमका ह्यो आमचो व्हिडिओ कसो वाटलो तो तुम्ही कमेंट करून आमका सांगा. आणि ही माझी तांबवाडीची गँग आणि एकच फक्त पुणेकर चिल्ली पिल्ली गँग.
नाही जास्त नाही देत.